मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचा पहिला ट्रक सोमवारी धाराशिवकडे रवाना होणार आहे. आमदार सतेज पाटील यांच्या पुढाकारातून आणि खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत ही मदत रवाना केली जाणार आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीमार्फत 24 सप्टेंबरपासून मदत संकलित केली जात आहे. पाचव्या दिवशीही मदतीचा ओघ सुरू राहिला. आमदार सतेज पाटील यांनी जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाला भेट देऊन संकलित मदतीचा आढावा घेतला. धान्य, जीवनावश्यक वस्तू आणि तयार किट अशा स्वरूपातील मदत या ट्रकद्वारे धाराशिवला रवाना होणार आहे. या मदतीसोबत कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे 25 कार्यकर्तेही जाणार आहेत. कोल्हापूरकरांनी दाखवलेल्या दातृत्वाबद्दल आमदार सतेज पाटील यांनी आभार मानलेत.
नमस्कार. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान झाले. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं की मदतीचा हात मराठवाड्यासाठी पुढं करा. त्या अनुसारान कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापुरातल्या जनतेला आव्हान केलं होतं की आपण मराठवाड्याला मदत करूया, मराठवाड्याच्या या अडचणीच्या काळामध्ये, संकटामध्ये मदतीचा हात आपण देऊया. आणि त्या दृष्टीनं तमाम कोल्हापूरकरांनी हजारो किट्स जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पोच केलेले आहेत. उद्या 29 तारखेला हे सगळे किट धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही पाठवणार आहोत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत उद्या 12 वाजता हे सगळं साहित्य धाराशिवकडे जाईल. माझी कोल्हापुरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्या 12 वाजता एक 25 कार्यकर्ते जे तिथं जातील, तिथं किटचं वाटप करतील, स्वतः ते सगळं नियोजन करतील. यासाठी उद्या 12 वाजता काँग्रेस कमिटीमध्ये आपण यावं. तसेच कोल्हापूरकरांनी जी दातृत्व दाखवलेलं आहे त्याबद्दल कोल्हापूरकरांचं देखील मी मनापासून धन्यवाद मानतो.